हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. कसे आहात? मस्त आहात ना? मला माहिती आहे तुम्ही मस्त असणार, कारण तुमचं ते एंटरटेनमेंट होतच आहे यूट्यूबमध्ये. तर मैत्रिणीनो, म्हणजे मी जेव्हा यूट्यूबमध्ये व्हिडिओ स्टार्ट केले होते स्टार्टिंगला, तेव्हा दादाचे व्हिडिओ मला माझ्यासमोर यायचे आणि मला ना पुष्कळ म्हणजे छान वाटायचे त्याचे व्हिडिओ बघून बघून. पण हळूहळू हळू जेव्हा त्याचे ते फ्लॅटचं सगळं आलं, त्याने या एका घरातून दुसऱ्या घरात शिफ्ट झाला, मग शिफ्ट झालेल्या घरातून परत त्याच्या घरात शिफ्ट झाला, असे व्हिडिओ बघितले आणि त्याचे ओल्ड व्हिडिओ बघितले, तर मला समजलं कुछ तो है इसमें, म्हणजे वो वाली बात नाही बाबा, वो वाली बात ऐसा आहे. तर म्हणून मी ह्यांचे ना व्हिडिओ म्हणजे बघायला लागली. बघता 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 मला म्हणजे हा जो आईला हे करणारा मुलगा जो आहे, बघता बघता त्याचे ओल्ड व्हिडिओ माझ्यासमोर आले. ओल्ड व्हिडिओ आणि न्यू व्हिडिओमध्ये मी कम्पॅरिझन केलं. ओल्ड व्हिडिओमध्ये तो बोलायचा की मी असं आहे, मी जिममध्ये असं असं सगळं बडबडायचा. पण नंतर नंतर कळाला की हा पण फेकूचंद आहे. जेव्हा मी ह्यांच्यावर व्हिडिओ बनवायची तेव्हा मला मागून आहे ना पुष्कळ असे कमेंट यायचे की त्या फंजितावर व्हिडिओ बनवा, त्या टोमलवर व्हिडिओ बनवा. आणि मी काय तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूबमध्ये तेव्हा आली होती तर लहान बाळासारखं, लहान बाळाला काहीच माहीत नाही आणि आपल्या डोळ्यासमोर जे दिसायचं त्याच्यावर आपण बोलतो, म्हणजे बघ ते मुलं हे करतात तसं. पण हळूहळू जेव्हा मला ह्या लोकांची व्हिडिओ कळले, अगोदर मला वाटायचं त्या टोमलला का रोस्ट करतात आणि म्हणजे फंजितावर का बनव असे व्हिडिओ बनव असं बनतात, विचार केला. पण नंतर मला हळूहळू काही जे ओळखीचे आहेत, म्हणजे जे सबस्क्रायबर, त्यांनी मला काही व्हिडिओ पाठवायला स्टार्ट केले इन्स्टावर आणि मला त्यांनी सांगितलं की बघ तू जी म्हणजे हिला रोस्ट नाही करत किंवा ह्याच्यावर व्हिडिओ नाही बनवत, तू म्हणते ती देवाचं करतात असं करतात. तर त्यांनी मला ना प्रूफ पाठवायला स्टार्ट केलं. मग मी स्टडीज केली ह्यांच्या व्हिडिओवर, स्टडीज केली आणि त्याच्यानंतर मला कळलं की चायला हे सगळे खोटे आहेत. म्हणजे एखादी म्हणते की असं देवाचे मूर्तीला असं खड्डा खोंडायचा, त्याच्यात टाकायचं, पण खरोखर मला एका बाईने म्हणजे तिचे सगळे ते व्हिडिओ दाखवले, त्याच्यामध्ये मला कळलं की ती इतर लोकांना उल्लू बनवते. ओ my God, आता गुडगुड होते तर पटापट मी व्हिडिओज हे करते. तर मैत्रिणींना असाच एक व्हिडिओ टोमल मातोश्रीचा, वांगेवाले, युरोपची वांगेवाली, तिचा व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि तिचा एक जो ओल्ड व्हिडिओ होता त्याच्यामध्ये नवरा बायको अशी उभा राहिले होते हॉलमध्ये आणि बडबडत करत होते की तुमच्यावर आम्ही कारवाई करणार, कारवाई करणार, असा व्हिडिओ त्यांच्या समोर आला होता माझ्या. आणि त्याच्यामध्ये तिने खाली जाऊन चपलेचा असं दाखवलं होतं, ते तुम्हाला मी दाखवते.
व्यवस्थित मी अरेंज करून दाखवलं आमचे सगळे बघा, परी बेलाचे शूज आहे बघा, स्कूलमधले जाण्याचे सगळे शूज इथे ठेवलेले आहे आम्ही. हे बघा, अजून काही शूज आहे ते इथे खेळतात म्हणून हे सगळा पसारा दिसतो तुम्हाला. इथे सगळे आम्ही आणून शूज ठेवतो. आता हे आम्ही पूर्ण स्पेशली शूज साठी केलेली, इव्हन हे पण सगळं शूजच आहे आमचं, हे सगळे शूजच आहे.
ते तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा, ठीक आहे ना. आता तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्यामध्ये ती काय म्हणते की बघा मी चपला आम्ही वरती नाही ठेवत, घरामधून एंट्रन्स करताना गणपती दिसतात तर आम्ही गणपतीला नमस्ते करतो आणि आम्ही ती चप्पल नाही ठेवत, आम्ही खाली चप्पल ठेवतो, असं ती बडबड करत होती. बरोबर आहे ना, टोमल मातोश्री वांगीवाली. तर मला पण जरा फील झालं की कशाला ना हिला रोस्ट करतात लोक, बिचारी चांगली आहे, कशाला तिचं काय असं चुकीचं दिसलं ह्या लोकांना. पण जेव्हा तिचं ते नवऱ्याचं ते सगळं लफडं झालं, म्हणजे नवऱ्याचं लफडं ते नाही हो, त्याचं ते काहीतरी कागद हरवलं, त्याच्यामध्ये प्रूफ झाला की ती खोटारडी, एक नंबरची खोटारडी पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर काल माझ्यासमोर एक व्हिडिओ आला आणि मी विचार केला खरोखर हिला लोक जे ट्रोल करत आहेत किंवा हिला रोस्ट करत आहेत ना, बरोबर करत आहे, कारण एक नंबरची खोटारडी आहे, एक नंबरची मैत्रिणी. म्हणजे ती त्या व्हिडिओमध्ये काय बोलली होती की गौतम बुद्धाच्या मूर्तीच्या खाली आम्ही चपला नाही ठेवत असं सगळं, म्हणजे तिने नाटकं केली, खाली गेली, खालच्या कपाट तिला दोन कपाट दाखवली, एका कपाटात असे असे म्हणजे अस्ताव्यस्त चपला होत्या आणि दुसरं एक रॅक दाखवलं. तर मला परवाशी, काल की परवाशी एक माझ्यासमोर व्हिडिओ आला की टोमल मातोश्रीचा 4 बेडरूमच्या घराचं काय ती हे करते आणि त्याच्यामध्ये ती जेव्हा खाली गेली होती त्या व्हिडिओमध्ये, तेव्हा त्या खाली गेलेल्या व्हिडिओमध्ये तिने तिथे दाखवलं आणि तिने सांगितलं की इथे आम्ही म्हणजे न वापरत, म्हणजे जे वापरत नाही ते आम्ही चपला ठेवतो. तर तो व्हिडिओसुद्धा पहा.
त्यानुसार आम्ही असे शूज अरेंज केलेले आहे. जे जास्त आम्ही वापरत नाही, कधीतरी वापरतो, ते इथे आम्ही असं व्यवस्थित ठेवलेले आहे. जे रेग्युलर जे वापरतो ते आम्ही वरती ठेवलेले आहे.
बघितला ना तुम्ही तो व्हिडिओ? मग किती खोटारडे लोक आहेत मैत्रिणींनो. म्हणजे यूट्यूबमध्ये असंच फसवा फसवीचं काम करत आहे. तुमचं चॅनल मोठं करायचं असेल तर सच्च्या मनाने करा, हे खोटंगिरी करून अजिबात करू नका. जर तुम्ही तिथे मूर्तीच्या खाली चपला ठेवल्या होत्या तर तुम्ही सांगायला पाहिजे होतं माझी चूक झाली, पण तुम्ही दोन तोंडी आहात. आजच्या व्हिडिओमध्ये पण तसंच, मी तर बघितलं नाही, पण मी असं ऐकलं की तुम्ही सगळं फसव्या फसवीच करतात. देव जाणे तुमची फसवा फसवी कधी थांबेल. मला वाटतं हे सगळं म्हणते मॅडम परवाशी एका व्हिडिओमध्ये ती जात हा, मी तो एक व्हिडिओ तो याच्यामध्ये बोलू मी यूट्यूबच्या याच्यावर नाही आहे. मग परवाशीच्या व्हिडिओमध्ये म्हणते यूट्यूब माझं जॉब आहे, मला करायलाच पाहिजे, एक दिवस दोन दिवस.
तो गिरगिट पण आहे ना, बघून पळेल. जसा रंग बदलता ना तुम्ही गडी गडी, तसं तो गिरगिट पण नाही बदलत. म्हणजे गिरगिटपेक्षा खाली पडलेल्या तुम्ही आहात. त्या टोमल आणि तो फणोज, फणोजचा फणा काय माहीत, ते टोमललाच माहीत, मला थोडी माहीत. फणा म्हणजे हो तो फणा नाही, राग राग राग. नाही तर तुम्ही कुठला फणा. मग ती ती चुचुंदरी आणि ती डार्क सर्कलवाली आहे ती ती बोले बघा तिने फणा सांगितला. फणा ऐ, फणा म्हणजे राग. ठीक आहे ना, बाकीचं काय नाही मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि सांगा. पोल खोल झालेली आहे, पोल खोल. बिचारी मातोश्रीला असं बोलू नका हो तुम्ही, मला वाईट वाटत वाटत होतं. पण हे सगळे खोटाडे मातोश्री आहेत. एक मातोश्री ती जसं ढम ढुम ढम ढुम हालत असतं, दुसरी मातोश्री ती डेंटिंग पेंटिंगवाली, आणि ही तिसरी मातोश्री ही. तिन्ही मातोश्री लपेटराव आहेत, लपेटराव. ती मातोश्री मोदक केले म्हणजे 4 वाजता आली आणि 4:30 वाजता मोदक रेडी जे त्या मातोश्रीचे. दुसरी मातोश्री लपेटराव, हे प्रोडक्ट घ्या ते प्रोडक्ट घ्या, जे तोंड थोबाड बघा किती खड्डे पडलेले आहेत. आणि तिसरी ही मातोश्री म्हणजे चपलाचे स्टँड म्हणते, हे चपला स्टँड आहे, इथे आम्ही सगळे ओल्ड चपला ठेवतो आणि वरच्यामध्ये म्हणजे वरतीच आम्ही ठेवतो वर उरलेले. तुम्हीच कम्पेअर करा बाबा, मला चक्कर येते, चक्कर येते. मी श्राप देईन बरं का, आम्हाला एवढं हे केलं ना, कन्फ्युजन केलं मातोश्री. तिन्ही मातोश्री पुष्कळ कन्फ्युजन करतात. मला श्राप देईन, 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 श्राप देईन.